नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा खरबूजचा प्लॉट आहे आणि इकडं खरबूजच्या प्लॉटवर क्रॉप कवर टाकण्यास सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आज पूर्ण 10 दिवस झालेत आणि 10 दिवसानंतर आपण ह्या क्रॉप कवर टाकायला सुरुवात केली आहे. तर तुम्ही खरबूजची कंडिशन बघू शकता. अशा प्रकारे खरबूजचे झाडं आलेत आणि ह्यांच्यावर आता मस्तपैकी क्रॉप कवर टाकायला सुरुवात झाली आहे. थंडीचं वातावरण खूप बनलं आहे, रात्री खूप जास्त थंडी आहे. तर क्रॉप कवर टाकल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये आपल्या खरबूजमध्ये नक्कीच बदल दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आधीच बोललो होतो की खरबूज ह्या वर्षी खूप तेजीमध्ये राहणार आहे, कारण खरबूजची लागवड खूप कमी आहे. लास्ट टाईम म्हणजेच मागच्या वर्षी खरबूजला सुरुवातीपासूनच तेजी नव्हती. काही शेतकऱ्यांना तर 10 रुपये किलोपासून तर 15-18 रुपये जबरदस्ती व्यापाऱ्याला आपले खरबूज विकलेत. तर त्यामुळं मोठा शेतकरी वर्ग हा टरबूजकडं जास्त वळला आहे, कारण मागच्या वर्षी टरबूजला ॲव्हरेज रेट 10 रुपये भेटला होता. तर त्याच्यामुळं मोठा जो खरबूज शेतकरी होता तो पूर्ण टरबूज कडं वळला आहे आणि खरबूजची लागवड ह्या वर्षी खूप कमी झाली. त्याच्यामुळं ह्या वर्षी खरबूजला रेट चांगला मिळणार आहे. तर आताचे कधी रेट बघितले सध्या खरबूजचे, तर टॉप क्वालिटीचे मध्ये खरबूजला 35 रुपये रेट मिळतो आहे आणि ॲव्हरेज रेट कधी बघितलं तर 25-27 रुपये आपल्याला ॲव्हरेज रेट मिळतो आहे. आणि टरबूजचं पण तसंच आहे, जवळपास 25 ते 30 रुपये हे टरबूजला सध्या रेट मिळतो आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं क्रॉप कवर टाकायला सुरुवात झाली आहे. तर हा 8000 झाडाचा पहिला प्लॉट आहे. त्याच्यानंतर दुसरा 10 दिवसानंतर अजून एक प्लॉट लागेल, तो बी 8000चाच असेल. अशा टप्प्याखाली एकावर एक आपले खरबूजचे प्लॉट असतील, जेणेकरून आपल्याला तेजी मंदी हे दोन्ही सांभाळता येतील आणि आपल्या कोणत्या ना कोणत्या प्लॉटला चांगल्या प्रकारे रेट मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असं नियोजन केलं आहे तुम्ही पण 3 ते 4 एकर कधी शेती असेल तर एकरामागं 15-15 दिवसाच्या अंतरानं तुम्ही प्लॉट करत चला, जेणेकरून तुमची तेजी मंदी हे दोन्ही सांभाळता येईल आणि तुमच्या 2 नाही तर 3 प्लॉटला चांगल्या प्रकारे भाव मिळेल आणि भरपूर असा खरबूजचा यंदा पैसे होतील. तर शेतकरी मित्रांनो, थंडीमुळं बी खरबूजची लागवड थोडी लेट झाली आणि मध्येच आता निवडणूक असल्यामुळं त्यामुळं भरपूर असा शेतकरी वर्ग सध्या निवडणुकीच्या धावपळीत आहे. त्याच्यामुळं खरबूजची लागवड ह्या 15 ते 20 दिवस किंवा 1 महिना अशा लांबल्यात. त्याच्यामुळं येणाऱ्या पिरियडमध्ये जे हार्वेस्टिंग जानेवारीमध्ये होतील त्यांना भरपूर असा रेट मिळणार खरबूजमध्ये आणि भरपूर असा पैसा होणार. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं नियोजन आहे. तुम्ही पण तुमच्या भागामध्ये चांगलं नियोजन बनवा, सगळ्या गोष्टी माहिती करून घ्या आणि मग खरबूजची लागवड करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला राम राम.